Wardha Nanded रेल्वेमार्गाच्या बांधकामासाठी मुरूम उत्खननावर प्रश्नचिन्ह. Wardha - नांदेड रेल्वेमार्गाच्या सौम्य कामावर नुकतेच संसदेत प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. या रेल्वे प्रकल्पासाठी Washim जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील गादेगाव ग्रामपंचायत हद्दीतील इखलास जमिनीवर असलेल्या एका तलावातून मुरूम उत्खनन करण्यात आले. ग्रामपंचायतीने या उत्खननाला हिरवा कंदील दाखवत एक ठराव मंजूर केला होता, ज्यामध्ये तलावाची खोली वाढवून गावासाठी सिंचन व इतर गरजांसाठी पाणी क्षमता वाढण्याचा हेतू दर्शविण्यात आला होता. सुमारे नऊ हेक्टर छप्पन आर म्हणजेच चोवीस एकर क्षेत्रातील या तलावाचे सर्वे क्रमांक दोनशे वीस असून त्यापैकी जवळपास बारा एकरावर तलावाची निर्मिती करण्यात आली. मात्र आजची वस्तुस्थिती पाहता हे दृश्य पूर्णपणे वेगळे दिसून येते. तलाव पूर्णपणे कोरडे पडले आहे आणि पाणी साठण्याचे कोणतेही लक्षणे आढळत नाही. अशा स्थितीत हा स्वाभाविक प्रश्न निर्माण होतो की खरोखर हे उत्खनन तलावाचे पाणीसाठा वाढवण्याकरिता करण्यात आला होता की फक्त मुरूम काढण्याच्या हेतूने करण्यात आला होता? ग्रामस्थांना याचा लाभ झाला की नुकसान? या मुरूम उत्खननासंदर्भात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजस्व विभागाला या उत्खननातून किती रॉयल्टी मिळाली? ग्रामपंचायतीला या उत्खननाचा काही थेट लाभ झाला का, की फक्त रेल्वे काम करणाऱ्या एस एम एस कंपनीलाच याचा फायदा झाला? तसेच इतक्या मोठ्या प्रमाणात झालेले हे खनन नियमाप्रमाणे खनन मर्यादा ठरवून योग्य त्या प्रमाणात निरीक्षण करून करण्यात आले का, की ठरलेल्या मर्यादेपेक्षा अधिक मुरूम काढण्यात आले? जर तलाव खोलीकरण फक्त एक कारण दर्शवून केले गेले आणि खरा उद्देश मुरूम मिळवणे होता, तर हे गावकऱ्यांच्या हिताविरुद्ध ठरेल. त्यामुळे प्रशासनाने या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी करावी, जेणेकरून खरे चित्र स्पष्ट होईल. हे मुरूम उत्खनन ग्रामपंचायतीच्या भल्यासाठी होते की केवळ एका कंपनीच्या फायद्यासाठी? जर त्यामध्ये अनियमितता झाली असेल तर प्रशासनाने संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करणे आवश्यक आहे. ताज्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Prime News Marathi, नवा विचार, नवा दृष्टिकोन.